पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी जलजीवन मिशनची घोषणा केली. हे अभियान दोन हजार चोवीसपर्यंत भारतातील सर्वात दुर्गम खेड्यामधील प्रत्येक घरात शुद्ध पाण्याचे पिण्याचे पाणी देण्याचे लक्ष्य पूर्ण करेल. वॉटर लाईफ मिशन यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी केंद्र, राज्य आणि युनियन प्रांत एकत्र काम करतील. हे मिशन दीर्घकालीन पाण्याचे स्रोत, पाणी संवर्धन, पाणी व्यवस्थापन इत्यादीच्या बांधकामासाठी कृती योजनेवर कार्य करते. गावोगावी जलजीवन मिशन पोहोचले, ते यशस्वीरित्या पूर्ण देखील झाले. मात्र बागलाण तालुक्यातील ग्रामपालिका उत्राणे येथे ही योजना दोन हजार बावीसमध्ये संबंधित ठेकेदाराने शासनाचे सत्त्याण्णव लाख रुपये घेऊन सुरू केली. मात्र ही योजना दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण होणे आवश्यक होते. यात सर्वप्रथम ट्रायल बोर, विहीर, पाईपलाईन, नळ असे काम होणे अपेक्षित होते. मात्र संबंधित ठेकेदार व ग्रामपालिका यांच्या संगनमताने फक्त पाण्याची टाकी, पाईपलाईन एवढे काम संबंधित ठेकेदाराने करून आजपर्यंत विहीर खोदलीच नाही. यावरून संबंधित ठेकेदार व ग्रामपालिका यांनी गावाची पिळवणूक करून शासनाच्या हर घर जल मिशनला लाखोंचे तेल लावण्याचे काम केले असल्याचे मत यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केले. जोपर्यंत संबंधित ठेकेदारावर कारवाई होत नाही व आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत अन्नत्याग आंदोलन सुरू राहणार असल्याचे ग्रामपंचायत सदस्य कोमल पगार यांनी प्रबंधभूमीशी बोलताना सांगितले. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी चेतन दानी, नामपूर.
आम्ही वारंवार जी अ, इथं ग्रामपंचायतीला निवेदन केलं आहे, प्रत्येक वेळेला आम्ही ग्रामसभेत विषय मांडला आहे, एकही विषयाचं त्यांचं नियोजन राहत नाही. आणि ह्या नियोजनाबद्दल आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती कोमलने प्रत्येक वेळेला मग पाठपुरावा केला आहे. मी त्या कॉन्ट्रॅक्टरला वैयक्तिक भेटूनसुद्धा विचारलं की व त्याने कुठलंही काम केलेलं नाही आणि त्याला मी सांगितलं गावाची गावापर्यंत नळ घ्यायला सांगितले, पण गावा आमच्याकडे तसं नाही म्हणे, आम्ही फक्त दोनच भिलाटी आणि वरची वस्ती आणि या आदिवासी वस्ती दोघांपुरतीच योजना आहे असं मला सांगितलं गेलं. तर याची काय दक्षता आहे हे जिल्हा परिषदने घ्यावी आणि याची खरूच चौकशी झाली पाहिजे आणि नाही झाली तर मी आत्मदहनाचा विषारा देते, हे न झाल्यास विचार करून घ्यावा सर्व शासनाने.
पंचायतीच्या प्रांगणामध्ये ग्रामपंचायतचे सदस्य कोमल पगार हे जलजीवन मिशनमध्ये जे कामाची अनियमितता झालेली आहे त्याला धरून उपोषणाला बसलेले आहेत आणि आम्ही सर्व सर्व ग्रामस्थ त्यांना या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. ग्रामपंचायत उत्राणे ग्रामपंचायतीसाठी जवळजवळ एक कोटी रुपयाची जलजीवन मिशन योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी मंजूर केली आणि कामाचा जो प्राधान्यक्रम असतो प्राधान्यक्रमाने खरोखर काम झालं पाहिजे होतं. प्राधान्यक्रम सर्वप्रथम विहिरीची जागा निश्चित करून त्या ठिकाणी ट्रायल बोर घेऊन विहीर खोदणे, त्यानंतर पाईपलाईन करणे, टाकी बांधणे आणि नंतर नळ कनेक्शन असा कामाचा प्राधान्यक्रम असतो. परंतु जी जागा सुनिश्चित आधी झाली त्या ठिकाणी ट्रायल बोर घेतला नाही, विहीर खोदलेली नाही आणि विहीर खोदलेली नसताना या ठिकाणी टाकीचा टाकी उभी केली आणि गावामध्ये पाईप टाकून दिले आणि जवळजवळ पन्नास लाख रुपये त्या ठिकाणी त्यांनी पैसे लाटून घेतलेले आहेत. जलजीवन मिशनचा खरा अर्थ पाणी पोचवणे आहे. पाणीच जर विहिरीमध्ये नाही, विहीरच नाही, तर ती टाकी बांधून ती करायची काय? टाकी धूळ खात आज पडलेली आहे आणि अशा प्रकारे लोकांच्या पैशांचा अपहार या ठिकाणी झालेला आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून या ठिकाणी कोमल पगारला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. शासनाचा पैसा हा त्या योजनेसाठी जी मंजूर असते त्या योजनेसाठी ते वापरला गेला पाहिजे, परंतु विहीर खोदली नाही म्हणजे आडात नाही तर पोऱ्यात कसं, पोऱ्यात नाही आडात कसं येणार, अशा पद्धतीचं या ठिकाणी हा गैरकारभार झालेला आहे. या गैरकारभाराची चौकशी जिल्हा परिषदेने करावी. त्याचबरोबर जिल्हा परिषदेने त्या ठेकेदाराला मुदतवाढ कोणत्या बेसिसवर दिली याचा सुद्धा त्यांनी या ठिकाणी चौकशी करण्यात यावी अशी आमची प्रमुख मागणी आहे.
काळ्या यादीत टाकलं होतं ना.
जलजीवन मिशन अंतर्गत टप्पा क्रमांक एकमध्ये बागलाण तालुक्यातील चाळीस गावांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये उतराणा गावाचा नंबर लागला होता. त्याच्यामध्ये उतराणा गावासाठी माननीय खासदार साहेबांनी सत्त्याण्णव लाख रुपयाचा जलजीवनचा निधी मंजूर केला होता. त्याची वर्क ऑर्डर जी होती, कामाची वर्क ऑर्डर ती तीस सहा दोन हजार बावीस होती. तर ते तीस सात दोन हजार चोवीस पर्यंत तेवीसपर्यंत काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं. आणि कामाची रूपरेषा आधी आधी ट्रायल बोर, नंतर विहीर, पाईपलाईन, टाकीचं काम आणि परत नळ कनेक्शन आणि त्याच्यामध्ये हर घर जल होतं. याच्यामध्ये प्रत्यक्षामध्ये कामाची सुरुवात ही उलटी केली आहे. त्याच्यामध्ये पाण्याची टाकी, पाईपलाईन, नळ कनेक्शन आणि विहीर आजतागत झाली नाही आहे. सरपंच आणि इतर पंचांच्या आर्थिक देवाणघेवाणीसाठी गावाची पिळवणूक करण्यासाठी जे शास भूवैज्ञानिक यांनी दिलेल्या दाखल्याच्या ठिकाणी जागा किंवा विहीर न खणता किंवा त्यांच्या जो दाखला दिला आहे त्याच्यावर कुठली जी कायद्याच्या बाजूने किंवा भूविज्ञानाच्या दाखल्या त्या ठिकाणी विहीर न खणता दुसरीकडे विहीर खणण्याचा विनाकारण अट्टहास करून दोन वर्षे गावाची पिळवणूक केली. परत त्या जागेवरचाही परत तो ती जागा बदलून आता परत दुसरी जागा शोधतायत. त्यांना आज फक्त उपोषणाद्वारे मी हेच विचारतोय की जर भूविज्ञानिक यांनी दाखला दिला आहे तर त्या ठिकाणी ट्रायल बोर करून आज तागत त्या योजनेला अडीच वर्ष झाली आहे आणि संबंधित तो ठेकेदार आहे त्याला तुम्ही कुठल्या अनुषंगाने मुदतवाढ दिली? कारण ग्रामपंचायतीने कारणे किंवा ग्रामपंचायतीने कुठलंही पत्र दिल्याशिवाय जिल्हा परिषद किंवा इद व पाटबंधारे विभाग हे मुदतवाढ देत नाही. जर त्याने बारा एका वर्षाच्या आत काम पूर्ण नाही केलं तर जि जिल्हा परिषद यांच्या नियमानुसार त्याला पर डे चारशे पन्नास रुपये दंड आहे. ती दंडाची रक्कम संबंधित ठेकेदाराकडून वसूल करावी व तसे आज आजतागत जनतेचे जे हाल झाले आहेत ते जनतेचे हाल अपेष्टेला संबंधित सरपंच यांचे आर्थिक लागेदंबे असून हे समोर येत आहे आणि त्यामुळे ते येणा जी योजना आहे ती लवकरात लवकर कार्यान्वित किंवा पूर्ण व्हावी यासाठी मी उपोषणाला बसलो आहे.
जलजीवन मिशन अंतर्गत म, आमचे जे ग्रामपंचायतीचे अनुसया सुदाम पगार यांनी वारंवार या जलजीवन मिशनविषयी कागदोपत्री म, अर्ज देऊनही त्याच्यावर कारवाई झाली नाही, म्हणून त्यांनी त्या या- याच्या मनस्तापातून त्यांनी या पंचांनी जलजीवन मिशन अंतर्गत राजीनामा दिला आहे. उत्राणे ग्रामपंचायतीमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत जी योजना आहे तिच्यावर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार पण झालेला आहे, कारण पाईपांची खोलीपासून तर नळ कनेक्शनपासून, ब- टाकीच्या कामापासून तर पाईपलाईनच्या खोलीपासून सगळ्या याच्यामध्ये अ, भ्रष्टाचार झाला आहे. तर याची योग्य चौकशी पण व्हावी असे जे आमचे जे पंच ज्यांनी राजीनामा दिला आहे त्यांनी मला फोनद्वारे कळवलं आहे.